बोल, काय म्हणते?
अरे पण ती माचीस नाही तर कुठं यार, कसं काय?
तुझ्या बरोबर
नाही, काय बोलायचं नाही.
कसं वाटतं? मला
झोपला असेल तुझा दाजी.
अरे ही ओळख थांब एक मिनिट.
माशी दे रे बाबा.
अरे कोई तो बोला इस पे नाम भी लिखा है करके, प्रिंस करके.
नाही, गुपित नाव आहे.
Where is the name bro?
गुपित नाव.
काय मम्मी म्हणून
ओके, छुपाया है नाम.
या.
वो फोटो.
जा तिकडे, तिकडे कोळसा.
माझा बड्डे आला आता.
निघले कोळसा बाहेर ना.
कशाला कोळसा?
ती पेट्रोल नको.
असलं केकाचा वास येईल धोर कापल्या.
मेणबत्ती पेटव की आहे ना मेणबत्ती.
मेणबत्ती आणखी राजा बाहेर.
माझा बड्डे करायला.
मेणबत्ती लावा कशाला बर्थडे आहे त्याचा.
गली में आके बादशाह का
तिथं फुकून आहे ना मेणबत्ती.
पता नाही बसते.
हाँ? पता नहीं पूछते.
धुते हुए
सुनते होय.
धुलते धुलते हुए असं काय.
असून दे.
मी डायलॉग काढतो तिथं.
डायलॉग नाही याला म्हणा
चला चला ये चला चला, Birthday बॉयला उभे करा. चला चला, Birthday Boy या.
बर्थडे वगैरे फांदे उभं.
आज आहे मिस्टर अभिजित
प्रिन्स बाबा.
जैन बाबा.
अजित पवार, पवारच बोलतोय,
<laughs>
अभिजित अजित कांबळे यांचा बर्थडे.
चेहऱ्यावर जास्त नाही बाबा.
ओ या.
तर प्रिन्स यांना बोलतात प्रिन्स.
प्रिन्स बाबा.
ओके अभि
तो प्रिन्स ऑफ पर्शियामधला जो विलन आहे ना, म्हणजे जो रॉबर करणार चोर, तो आहे प्रिन्स.
सैराट पिक्चर मधला.
टाकले की नाव प्रिन्स.
आज आहे प्रिन्सचा बर्थडे.
हा हा वाकडे हो जाते कुठलं सर पकड.
उसके पता नहीं पूछते.
तर प्रिन्सला सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या पटापटा पटा. चला,
मला सोबत घर रात व्हायची याची.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि इकडे
प्रिन्स बाबा, प्रिन्स बाबाचा बर्थडे
संग्राम.
आज आहे. प्रिन्स बाबाचा बर्थडे, एवढी पब्लिक जमली आहे बर्थडेसाठी.
बादशाह की गली में आकर उसका पता नहीं पूछते, गुलाम के चुपके सर उसको खुद रास्ता बताते.
काय करू, कापायचा का? 3 2 3 3.
बट ती मेणबत्ती त्याच्या जवळ ठेवा ना जरा. अरे हे छुपा रुस्तम नाव.
मम्मीची तब्येत कशी आहे?
ओके प्रिन्स, हम फोटो काढूया आपण.
काय झालं? कॅल्शियम.
याला.
<laughs>
काय दिवसात
काय करू, करूया का ना?
काय दिवसात आपल्या गँगमध्ये
काय करायचं का बड्डे चालू पब्लिक?
काय करायचं?
करायचं का बड्डे करायचा का चालू? एक मिनिट, एक मिनिट. प्रिन्स बाबा, अरे चल केलं चालू. चला, 1 2 3 start. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Prince Abhi to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy
birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday, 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 बारकाचा birthday.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday.
सारखं वाटी बघा ना, पुढं वाढव.
हे चला चला केक. अरे त्याला कापून चारू दे ना पहिल्यांदा तुला.
काय चालतोय मला कसं चालू होते?
ए विशेष आलं विशेष. थांबा थांबा, photo photo. Very good. Next. चला चला चला. हे काय रे, हे काय होतं? तो अँगल पकडला का पलीकडचा फोटो? Okay next. चला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे काय?
50 50.
चला next. Very good. Happy birthday, happy birthday. चलो नेक्स्ट. अरे दत्ताभाई बघ, हो मेन मटेरियल चालू आहे, main material.
खरं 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 त्यांनी फुल दिलंय.
Happy birthday, happy birthday.
आता नको करू फोन मला.
ए थांब, ए, थांब थांब, माणूस आलाय. ए, खूप झोप आली होती. आता बघ केक बघून डोळ्यावरची झोप उडली, कारण केक खायचा ना. डोळे बघ कसे करतोय. केक खायचा ना.
हे काय होतं बोली?
ठीक आहे.
काहीतरी
बाबराव कष्ट आहे.
घर जाऊन
New style, new style. Very good, very good. Happy birthday, happy birthday.
तुम्हाला काय पण माहिती.
Next next. एक मिनिट. खास आबीच्या बर्थडेसाठी पप्पू मुंबईला जायचं थांबलाय. पप्पू thank you. पप्पून सुट्टी घेतली खास बर्थडेसाठी, Birthday Boy साठी.
पता पता ते.
चला नेक्स्ट कोण आहे, नेक्स्ट कोण आहे? चला पटपट पट. आपला हा बाकी आहे ना, चिकू बाकी आहे, चिकू.
दोन्ही मोबाईल तुझा. चिकू नाही.
छोटा चिकू, छोटा चिकू.
जब्या उर्फ जब्या.
जब्या जब्याला
ते जबेदार दिसते का काय पण? लग्न झालं.
सगळा खातात
खरंच झाले.
अनावश्यक चर्चा चालू आहे.
आपल्यातली नाही ना?
Happy birthday, happy birthday.
मोबाईल कसली दिसते आता.
मी काय बोलतोय, मी काय बोलतोय, याच्या डोळ्यामध्ये वेगळे नशा आहे. याच्या डोळे बघ, ए याच्या डोळे बघा, सगळ्यांनी डोळे बघा.
झालं बी.
फिक्स
आणि झालं बी.
काढायला माझं नाव.
सगळं बघितलं आहेत.
बाय, तू असं पकड रे,
महेशला आमंत्रण नव्हतं.
व्यवस्थित पकड.
सांगितलेलं मला, पण बिझी होतो, काम होतं ना मी.
हो ना काय
कोणी म्हणलं?
मी काय बंद केलं नाही तिला माहिती.
हे बघ, हे असं हे चालू व्हिडिओ आणि इथे क्लिक केलं की हे फोटो.
किती दिवस मोबाईल वापरते? मोबाईल वापरायला नाही.
त्याला मी शिकवलंय. होय, मी शिकवलं तरी पण शिकणार. आता काय करायचं?
Birthday gang.
प्रिन्सचं चिटवा की कपाळावर.
Happy birthday. अरे नाम बघ, एक नंबर आला ना? Same. Happy birthday, happy birthday.
त्याला केक.
Happy birthday. बस, फोटो काढा आमचा.
हे प्रिन्स.
हा, प्रिन्स आहे, प्रिन्स आहे.
हे नाव कामा नाही.
लाव, लाव, लाव. लाव, लाव. फोटो पुरता. हा, प्रिन्स.
आपने बुलाया.
तो त्या थांब इकडे मला.
चिकटले चिकटले.
तिकडले. हा, काढ रे फोटो.
डॉन बनेगा जॉन. कोण हो गया करोडपती? 7 करोड.
फोटो काढ. अरे खरं प्रिन्स काय ते, असं असं एक नंबर.
थांबा, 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 जास्त वर काढू नका.
हे ग्रुप
निघल्या.
हा, काढूया काढूया ग्रुप फोटो.
काढला का नाही?
काढला की रे.
ए, दिशा शिकवलं.
अरे कशाला काढलं?
मग ते कसं वाटतंय? प्रिन्स प्रिन्स म्हणजे जास्त माहिती नाही.
चला, ग्रुप फोटो, ग्रुप फोटो, चला. तर अशा तऱ्हेने मिस्टर अभि म्हणजेच काय बोलतात, अभिजित उर्फ
प्रिन्स बाबा.
प्रिन्स.
प्रिन्स बाबा.
जन्म.
छोटा छोटा जॉन, त्याचा वाढदिवस.
बोटाली बोटाली बोटाली.
आता फोटो चालू आहे. महेश, जावा तुम्ही फोटोला, फोटो काढायला जावा. ते बंद करा आता. To you, happy birthday to you, happy birthday dear Prince Abhi to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday Happy birthday to you. Happy birthday, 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 बारक्याचा birthday. Happy birthday, happy birthday. हे चला चला केक. अरे त्याला कापून चालू दे ना पहिल्यांदा तुला. ए विशेष आलं विशेष. थांबा थांबा, photo photo. Very good. Next. चला चला चला. हे काय रे, हे काय होतं? ती तो अँगल पकडला का पलीकडचा? Photo.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I